शिरोळ तालुक्यातील उदगावमधील सरपंच व उपसरपंच यांच्या महापुरात उडी घेऊन धाडसी प्रयत्नाने पाणीपुरवठा सुरळीत. गावकऱ्यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण तर पुण्याईची चर्चा. उदगावमधील पाणीपुरवठा करणारे जॅकवेल यांचा विद्युत पुरवठा करणारी वाहिनी पुरामुळे नादुरुस्त झाली होती. यामुळे गावात चार दिवसापासून पाणीपुरवठा होत नव्हता. सदरची विद्युत वाहिनी बदलण्यासंबंधी सरपंचांनी जिल्हा परिषदशी बोलणी केली असता सदर विद्युत वाहिनी वाहिनी शुक्रवारी सायंकाळी मिळाली. रात्रीची वेळ, जॅकवेलभोवती साचलेले पुराचे पाणी, यात जायचे कसे? तरीही रात्रीचे पाण्यात उतरणे धोक्याचे होते. साप, मगर यांचा धोका होताच, पण धाडस करत गावचे सरपंच सलीम पेंढारी, उपसरपंच अरुण कोळी व त्यांचे काही सोबती यांनी केबल घेऊन पुराच्या पाण्यात उड्या घेतल्या आणि केबल रात्रीच्या अंधारात जॅकवेलपर्यंत पोहोचवली. परंतु एवढं करूनही जोडणीसाठी लागणारी इतर विद्युत उपकरणे बोटीशिवाय तिथे नेणे न शक्य नसल्याने सकाळपर्यंत वाट पाहायचे ठरले. अशातच सकाळी सरपंचांनी तहसीलदारांना बोट पाठवण्यासंबंधी विनंती केली. नंतर लगेच तहसीलदारांनी बोट पाठवली. सदर बोटीतून वजीर रेस्क्यू फोर्ससोबत विद्युत अभियंता शशिकांत माने, त्यांचे सहकारी सरपंच सलीम पेंढारी, उपसरपंच अरुण कोळी, वर्धमान पाटील, कुबेर माने, शुभम अपराज, सुनील साबरे, रमेश लाले यांनी जयसिंगपूर जॅकवेल यांचेकडून तात्पुरता विद्युत पुरवठा घेत अथक प्रयत्नातून गावचा पाणी पुरवठा सुरळीत केला व गावकऱ्यांना पाण्याची सोय झाली. यामध्ये गावातील सामाजिक संस्था व हरहुन्नरी तरुण यांचे विशेष सहकार्य लाभले. याबद्दल मदतीबद्दल सरपंचांनी सर्वांचे मनापासून आभार मानले. सरपंच सलीम पेंढारी व उपसरपंच अरुण कोळी यांनी गावासाठी धाडसी निर्णय घेऊन गावकऱ्यांना पाणी दिले. या कार्याने उदगाव परिसरात व तालुक्यातून सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.